1 जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ, ज्याला आपण जयस्तंभ म्हणून देखील ओळखतो, त्याला अभिवादन करताना बाबासाहेबांनी त्याला मुक्तीचा लढा, जाती अंताची लढाई असं संबोधलं. कारण भीमा कोरेगावची लढाई ही फक्त दोन सैन्यांची लढाई नव्हती, तर ती दोन विचारांची लढाई होती. ही लढाई परकीय विरुद्ध स्वकीय अशी नव्हती, तर आपल्याला वर्षानुवर्ष हीन वागणूक देणाऱ्या व्यवस्थेशी होती. आपण जर इतिहास बघितला तर शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सर्वांना समान न्याय होता. मात्र त्या उलट पेशवाईमध्ये बहुजनांवरती अन्याय अत्याचार होता आणि अस्पृश्यांना तर अमानवी वागणूकच होती. अशा परिस्थितीमध्ये शूरवीर असलेले महार, मांग, रामोशी यांना इच्छा नसूनही इंग्रजांच्या सेनेमध्ये भरती व्हावं लागलं आणि अखेर 1 जानेवारी 1818चा तो दिवस उजाडला. त्याच दिवशी फ्रान्सिस टॅनी यांच्या नेतृत्वाखाली बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे 500 महार सैनिक, ज्यात त्या सैन्यांशी अशा या तुकडीनं 31 डिसेंबर 1817ला शिरूरपासून कोरेगावपर्यंतचा 40 किलोमीटरचा प्रवास 31 डिसेंबरच्या रात्री केला. अन्न पाणी झोप नसलेल्या फौजेनं 1 जानेवारी 1818 रोजी सकाळी 10 वाजता कोरेगावच्या मैदानावर पोहोचले. समोर पेशव्यांची बलाढ्य शक्तिशाली सागरासारखी 28,000 सैन्य होतं. त्याचं नेतृत्व पेशव्यांचा सर्वात अनुभवी सरदार बापू गोखले करत होता, ज्यात घोडदळ पायदळ होतं. मात्र जीवाच्या आकांतानं लढून 500 लोकांनी 28,000च्या विशाल सेनेला नामोहरम करून टाकलं. पेशव्यांच्या लढाईत अंत करून टाकला. अक्षरशः भीमा नदीचं रक्त संपूर्ण लाल झालं होतं. जणू काही पेशव्यांनी जो अन्याय अत्याचार अस्पृश्यांवरती केला होता त्याचा एक प्रकारचा हा बदला होता. या लढाईला शस्त्रांपेक्षा अन्यायाची ज्वाला भारी पडली. पेशव्यांशी लढता लढता मरण पावलं तरी चालेल, मात्र पुढच्या येणाऱ्या पिढींवरती आमचा अन्याय सहन करणार नाही हे त्यातून दिसत होतं. तर संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण संपूर्ण व्हिडिओ बघावा. धन्यवाद.